नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती भक्तांनो सगळ्यांचं स्वागत आहे. भक्तांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बाळूमामांचे प्रभावी असे उपाय, अडचणीतून मार्ग काढणारे असे प्रभावी उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे भक्तांनो. ठीक आहे, तर सर्वांनी भक्तांनो मनापासून ऐका. ठीक आहे, तर चला पाहूया. आणि भक्तांनो, तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण आज आपण जाणून घेणार आहोत श्री सद्गुरू संत बाळूमामांनी सांगितलेले अडचणीतून मार्ग काढण्याचे प्रभावी उपाय. ठीक आहे, तर तुमच्या आयुष्यात सध्या अडचणींचा डोंगर उभा असेल, कष्ट करूनही यश मिळत नसेल भक्तांनो, घरात सतत कलह, आर्थिक अडचणी, आजारपण किंवा मानसिक अस्वस्थता असेल तर भक्तांनो हजारो भक्तांच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणलेले आहेत आपल्या बाळूमामांनी. तर हे उपाय आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर चला बघूया. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. तर भक्तांनो, बाळूमामा कोण होते, त्यांची भूमिका पहिल्यांदा आपण जाणून घेऊया. श्री सद्गुरू संत बाळूमामा हे केवळ संत नव्हते, ते सामान्य माणसाच्या दुःखाला समजून घेणारे करुणामूर्ती सद्गुरू होते. लक्षात ठेवा, गरिबी असो वा श्रीमंती, आजारी असो वा निराश, संकटात असो वा मार्ग हरवलेला असो, तर बाळूमामांनी प्रत्येकाला सोपा उपायातून जीवनाचा मार्ग दाखवलेला आहे. त्यांचे म्हणणे होते, देव दूर नाही, श्रद्धेत आहे भक्तांनो. तर भक्तांनो, या गोष्टीकडे सर्वांनी भक्तांनी लक्ष घेतले पाहिजे, लक्ष दिले पाहिजे. अडचणी का येतात? बाळूमामांचे तत्वज्ञान भक्तांनो काय सांगतं, तर अडचणी काय येतात? तर बाळूमामा म्हणायचे, माझ्या मुला, की अडचणी येण्यामागे चार प्रमुख कारणे असतात. पहिले कारण म्हणजे कर्माचे फळ. यापूर्वी भक्तांनो केलेल्या कर्माचे परिणाम कधी ना कधी भोगावेच लागतात. तर दुसरं भक्तांनो कारण काय आहे? श्रद्धेचा अभाव. देवावर विश्वास असतो पण पूर्ण शरणागती नसते भक्तांनो. तिसरं कारण भक्तांनो, मनाची अस्थिरता. मन शांत नसेल तर मार्ग सापडत नाही भक्तांनो. या गोष्टीकडे लक्ष द्या सर्वांनी, श्रद्धेचा अभाव लक्ष द्या. चौथे कारण भक्तांनो, अहंकार. मीच सगळं करतो हा भाव संकट वाढवतो भक्तांनो. त्यामुळे भक्तांनो बाळूमामा म्हणतात, अडचणीतून मार्ग हवा असेल तर आधी फक्त आपलं मन शुद्ध करायला हवं. ठीक आहे, तर भक्तांनो उपाय क्रमांक एक, बाळूमामांचे नामस्मरण सर्वात प्रभावी उपाय लक्षात ठेवा. तर बाळूमामांचे नामस्मरण कसे करावे? सकाळी उठल्यावर आंघोळ केल्यानंतर शांत ठिकाणी बसायचं आपल्याला.
ओम श्री सद्गुरु बाळूमामाय नमः हा मंत्र किमान एकशे आठ वेळा आपल्याला म्हणायचा आहे भक्तांनो. तर भक्तांनो, हा उपाय आपण एकशे आठ वेळा केल्यानंतर याचा परिणाम काय होतो? आपल्या भक्तांनो मन शांत होतं, नकारात्मक विचार कमी होतात, अडचणीमध्ये दिशा मिळू लागते. आणि भक्तांनो, बाळूमामा म्हणायचे, माझं नाव घेतलंस की मी तुझ्या पाठीशी उभा राहीन आणि राहतो, लक्षात ठेवा, हे ठामपणे बाळूमामा सांगत होते. उपाय क्रमांक दोन भक्तांनो, गुरुवारी दिवा लावण्याचा नियम आहे भक्तांनो. तर गुरुवारी आपल्याला दिवा लावायचा आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे, उपाय आहे. उपाय क्रमांक दोन आहे. साहित्य काय ठेवायचं आहे? तुपाचा दिवा घ्यायचा आहे, कापसाची वात लावायची आहे, त्याच्यामध्ये अगरबत्तीसुद्धा आपल्याला लावायची आहे. तर पद्धत काय आहे त्याची? गुरुवारी संध्याकाळी हा दिवा लावायचा आहे, घरातील देवघरामध्ये हा दिवा लावायचा आहे भक्तांनो. बाळूमामांचा फोटो ठेवून हा दिवा, हे सर्व आपल्याला गुरुवारी संध्याकाळी करायचं आहे. तुपाचा दिवा आणि मनातल्या अडचणी त्यांना सांगा भक्तांनो. तुपाचा दिवा लावून मनातील काही तुमच्या अडचणी असतील तर आपल्या बाळूमामांना सांगायच्या आहेत. तर लाभ काय होतो, फळ काय मिळ मिळतं भक्तांनो आपल्याला हे हा उपाय केल्यानंतर? तर आर्थिक अडचणी कमी होतात, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते, कामात अडथळे कमी होतात आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये येऊ लागतात. ठीक आहे. तर आपल्याला आता उपाय क्रमांक तीन बघायचा आहे. पाणी अर्पण करण्याचा चमत्कारिक उपाय हा आहे. हा तीन उपाय क्रमांक. सकाळी उठल्यानंतर तांब्यात स्वच्छ पाणी घ्या, बाळूमामांचा फोटो समोर ठेवा भक्तांनो, पाच मिनिटे ध्यान करा आणि नंतर ते पाणी तुळशीला किंवा घराबाहेर झाडाला अर्पण करायचं आहे आपल्याला. हा उपाय सलग अकरा दिवस करायचा आहे भक्तांनो. अनेक भक्तांचे अडकलेले कामे या उपायाने सुरू झालेले आहेत. उपाय क्रमांक चौथा भक्तांनो, संकटात बाळूमामांची शरणागती. उपाय क्रमांक सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर बाळूमामा स्पष्टपणे सांगायचे भक्तांना, अरे मुला, अरे माझ्या बाळा, मी तुला अडचणीतून बाहेर काढेन, पण तू मला पूर्ण शरण ये. शरणागती कशी घ्यायची आहे भक्तांनो? मामांच्या शरणात कसं जायचं आहे? अहंकार सर्व सोडायचा आहे, देवाला दोष देणे बंद करायचं आहे पूर्णपणे. मनापासून म्हणा भक्तांनो, बाळूमामा माझं आयुष्य आता तुमच्या चरणी आहे, हे तुम्हाला म्हणायचं आहे पूजा करत असताना, शरणागती करत असताना. तर भक्तांनो, भक्तांचा अनुभव, फार महत्त्वाचा आहे. माझ्यावर खूप कर्ज होतं. भक्तांनो भक्तांनो भक्तांनी भक्तांनी आपल्याला अनुभव कशा पद्धतीचा सांगितलेला आहे. माझ्यावर खूप कर्ज होतं, रोज बाळूमामांचा जप सुरू केला, तीन महिन्यात मार्ग सापडला भक्तांनो. असे दोन ते तीन अनुभव आहेत भक्तांनो. असे दोन ते तीन अनुभव आहेत, मी तुम्हाला ती पुढे सांगतच राहीन, पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतच राहीन. तोपर्यंत आपल्याला हे बघूया, हे जे आपली माहिती, हा जो उपाय आहे बाळूमामांचा प्रभावी संदेश आहे ते बघूया. तर भक्तांनो, काही अडचणी अशा असतात कितीही प्रयत्न केले तरी सुटत नाहीत भक्तांनो. कर्ज वाढतच जातं, कोर्ट कचेरी, शत्रू, बदनामी मागेही लागतच असतात भक्तांनो. अशा काही गंभीर संकटातून काही उपाय बाळूमामांनी सुद्धा आपल्याला सांगितलेले आहेत ते बघूया. तर भक्तांनो, अडचण गंभीर कधी होते? अडचण गंभीर कधी होते? बाळूमामा सांगायचे, अरे मुला, अडचण मोठी नसते, माणसं मन माणसांचं मन कुकुवत असतं, कुमकुवत असतं. तर खाली लक्षणे दिली तर अडचणी गंभीर समजावीत भक्तांनो. तर कोणती लक्षणे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आले तर तुम्हाला अडचणी गंभीर समजाव्यात. सतत तुमचं नुकसान होत आहे तुमच्या आयुष्यामध्ये, घरात सतत भांडण, आजारपण येत आहे, प्रयत्न करूनही यश शून्य आहे, मनात भीती, निराशा, रडू येणे भक्तांनो, झोप न लागणे, या सगळ्या अडचणी गंभीर समजतात. तुमची लक्षणे गंभीरपणाचे लक्षणे आहेत, लक्षात ठेवा. अशा वेळी साधा जप नाही तर नियमानुसार नियमबद्ध साधना हवी, लक्षात ठेवा. तर उपाय क्रमांक पाचवा काय आहे? सात दिवसांचा बाळूमामांचा संकट निवारण नियम आहे भक्तांनो. हा नियम खूप प्रभावी आहे. नियम कधी करावा हा सातवा? तर अमावस्या गुरुवारी किंवा सोमवारपासून सुरू करा अमावस्येच्या दिवशी. साहित्य काय काय घ्यायचं आहे? बाळूमामांचा फोटो, तुपाचा दिवा, अगरबत्ती, पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे भरून. तर भक्तांनो, रोजची पद्धत ही सात दिवस असावी. सकाळ आंघोळ करून देवघरात बाळूमामाचा फोटो ठेवा, तुपाचा दिवा लावा, पाच मिनिटे डोळे बंद करा आणि मग भक्तांनो एकवीस वेळा तुम्हाला म्हणायचं आहे, संत सद्गुरू बाळूमामा माझ्या अडचणीतून मला मार्ग दाखवा. आणि भक्तांनो शेवटी तांब्यातील पाणी बाहेर झाडाला अर्पण करा. सात दिवस हा नियम तुम्हाला खंडित करू नका भक्तांनो. तुम्हाला सलग सात दिवस ह्या सांगितल्याप्रमाणे एकवीस वेळा तुम्हाला जप करायचा आहे. आणि भक्तांनो याचा परिणाम मन हलकं करतं, अडकलेले मार्ग दिसू लागतात, मदत आपोआप होईल, सर्व सकारात्मक तुमच्या जीवनामध्ये येईल, लक्षात ठेवा. सकारात्मक विचार तुमच्या आयुष्यामध्ये येऊ लागतील.
तर उपाय क्रमांक सहावा मी सांगायचा विसरलो. तर उपाय क्रमांक सहावा भक्तांनो, कर्ज, पैसा, अडचण यावर बाळूमामांचा उपाय आहे, लक्षात ठेवा. तर बाळूमामा म्हणायचे, माझ्या मुला पैसा देव नाही देत, पण देवाशिवाय पैसा टिकतही नाही, लक्षात ठेवा. उपाय काय होतो? गुरुवारी पिवळ्या कपाटात थोडे तांदूळ आणि एक नाणं ठेवायचं आहे. बाळूमामांच्या फोटो समोर ठेवा हे सगळे वस्तू, ठीक आहे. आणि म्हणा, बाळूमामा मला योग्य मार्गाने आर्थिक स्थैर्य द्या. आणि भक्तांनो, अकरा वेळा हा गुरुवारी उपाय म्हणा. हा तुम्हाला वरचा मंत्र म्हणायचा आहे की अकरा वेळा काय म्हणायचं आहे, तर बाळूमामा मला योग्य मार्गाने आर्थिक स्थैर्य द्या, असं तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे. तर याचा अनुभव काय आहे भक्तांनो? भक्तांचा अनेक भक्तांचे कर्जाचे हप्ते सुटले, अडकलेले पैसे मिळाले, नोकरी व्यवसायात सुधारणा आली आणि प्रत्येक भक्ताच्या डोक्यात फक्त सकारात्मक विचार खेळायला लागले. ठीक आहे. तर उपाय क्रमांक आठवा, आजारपणावर बाळूमामांची कृपा चांगली आहे, लक्षात ठेवा. तर उपाय क्रमांक सात आहे. हा उपाय भक्तांनो वैद्यकीय उपचारासोबत आपल्याला करायचा आहे. उपचार तर करायचाच आहे भक्तांनो, फक्त पद्धत वापरायची आहे ती आपल्याला मामांनी सांगितल्याप्रमाणे. आजारी व्यक्तीच्या नावाने बाळूमामांच्या फोटो समोर पांढऱ्या फुलांनी अर्पण करा. बाळूमामांच्या फोटो समोर भक्तांनो पांढरं फुल ठेवा आणि अर्पण करायचं आहे, लक्षात ठेवा. आणि मनापासून एक म्हणायचं आहे तुम्हाला, बाळूमामा याला किंवा हिला त्रास सहन करण्याची शक्ती आणि आरोग्य द्या, असं तुम्हाला म्हणायचं आहे भक्तांनो. रोज पाच मिनिटे ध्यान करून म्हणायचं. याचा लाभ मिळतो, मानसिक शक्ती वाढते, औषधांचा परिणाम चांगला होतो, रुग्ण लवकर सावरतो भक्तांनो. उपाय क्रमांक नववा, कोर्ट केस, शत्रू, बदनामी याबद्दल तुम्हाला उपाय क्रमांक आठवा अत्यंत महत्वाचा आहे. बाळूमामा नेहमी सांगतात, माझ्या मुला न्याय उशिरा मिळेल पण सत्य कधी हरत नाही. उपाय काय होतो? मंगळवार किंवा शनिवारी बाळूमामांच्या फोटोसमोर लाल अगरबत्ती लावा. अकरा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे, बाळूमामा माझ्यासमोर होणारा अन्याय दूर करा. हा उपाय भक्तांनो अकरा वेळा तुम्हाला हे नाही सॉरी एकवीस वेळा तुम्हाला करायचा आहे. परिणाम काय होतो या उपायामुळे? विरोधक शांत होतात, शत्रू शांत होतात, केस केसचा मार्ग बदलतो, मनात धैर्य येते भक्तांनो. उपाय क्रमांक दहावा, मानसिक ताण, भीती, नैराश्य याबद्दलचा हा उपाय क्रमांक दहावा आहे. आज खूप लोक म्हणतात सगळं असूनही आनंदी नाही आम्ही. भरपूर लोकांच्या केसेस आहेत भक्तांनो.
आज लोक खूप म्हणतात सगळं असूनही आनंदी नाही. हे मनाचं संकट आहे भक्तांनो. भक्तांनो, हे मनाचं संकट आहे. बाळूमामाचा उपाय काय सांगतो? रात्री झोपायच्या अगोदर पाच मिनिटे भक्तांनो हात छातीवर ठेवून फक्त हे शब्द म्हणा, बाळूमामा माझं मन शांत करा. चाळीस दिवस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. याचा अनुभव, याचा परिणाम काय होतो? झोप सुधारते, भीती आपल्या मनातील कमी होते, आत्मविश्वास वाढतो भक्तांनो. उपाय क्रमांक अकरावा, घरातील नकारात्मक शक्ती वाढते भक्ता. घरातील नकारात्मक शक्ती कमी होते आणि कमी करण्यासाठी हा उपाय आहे. जर घरात सतत आजार, भांडण, नुकसान या सर्व गोष्टीपासून हा उपाय अत्यंत लाभदायक आहे. तर हा उपायाची पद्धत कशी आहे, हा उपाय कसा करत आहे नकारात्मक गोष्टी जाण्यासाठी? तर शनिवारी मीठ आणि पाणी घर पुसताना भक्तांनो मनात बाळूमामांचे नाव घ्यायचं आहे. ह्या सर्व पद्धती आपल्याला शनिवारी मीठ आणि पाणी घ्यायचं आहे आणि घरात शिंपडायचं आहे. आड आठवड्यातून तुम्हाला एक वेळेस हा सर्व उपाय करायचा आहे. ठीक आहे. तर भक्तांनो, या सर्व गोष्टी, या सर्व उपाय आपल्याला करणे खूप गरजेचं आहे. दहा वर्षाची केस आहे भक्तांनो, वास्तविक भक्ताचा मी अनुभव तुम्हाला सांगतो. भक्तांनो, दहा वर्षाची केस होती. बाळूमामांचा नियम त्याने सुरू केला. त्या भक्ताने मनापासून भक्तांनो या मी तुम्हाला वरती सांगितलेले सर्व नियम, सर्व उपाय त्यांनी सुरू केले. सहा महिन्यात निकाल लागला भक्तांनो. डॉक्टरांनी हात टेकले होते. बाळूमामांच्या कृपेने आज माणूस उभा आहे. सगळं सतत त्याचं सुरळीत चाललं आहे, बिझनेस चांगला चालला आहे. सगळ्या गोष्टी त्याच्या नकारात्मक ज्या गोष्टी होत्या त्याच्या डोक्यामध्ये, तर आता सगळं सुरळीत चाललेलं आहे भक्तांनो. ठीक आहे, असे अनुभव आहेत भक्तांचे भक्तांनो. तर असे अजून अनुभव तुम्हाला सांगण्यासाठी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा घोष करायला विसरू नका भक्तांनो. ठीक आहे, आणि भक्तांनो चॅनलला शेअर करायला विसरू नका. चांगलं बाळूमामांच्या नावानं चांगलं भक्तांनो, तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभारी आहे. ठीक आहे, आणि आम्हाला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रोत्साहित करा भक्तांनो. ठीक आहे, तर चांगलं चांगलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं.